आधीची तर तू कधीच माफी मागत नाहीस. यशोदा म्हणाली, हो, कधीतरी माझी माफी मागतो, पण तीही मजबुरीने. जर मी तुझी आजी नसते तर माझी तू कधी माफी मागितली नसते, हो ना? आजी, तुला चांगलंच माहीत आहे की असं काही नाही. मी जेव्हा कधी तुझी माफी मागतो तेव्हा मनापासून मागतो, कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आरव लगेच म्हणाला. यशोदाने आरवकडे बघितलं आणि म्हणाली, पण मी तुला माझी माफी मागताना इतकं बेचैन झालेलं कधीच पाहिलं नाही. आरवचे डोळे पुन्हा मोठे झाले आणि तो यशोदाची नजर टाळू लागला. यशोदा हसत हसत म्हणाली, पण माझी माफी मागताना तू कधीच एवढा विचार करत नाहीस बेटा. म्हणूनच मला एवढं तर समजले आहे की असे कुणीतरी आहे ज्याची माझ्या आरवला मनापासून माफी मागायची आहे, पण माफी मागता येत नाही आणि म्हणून तो माझी मदत मागत आहे, हो ना? आरवने उत्तर दिले नाही आणि पटकन तिथून निघून गेला. तो निघून जाताच यशोदा हसत म्हणाली, बेटा, तुला कोणाची माफी मागायची आहे ते मला समजले आहे. तू पुन्हा पायलचे मन दुखावले असेल, पण यावेळेस तुला तिचा त्रास सहन होत नाही म्हणून तुला तिला सॉरी म्हणायचे आहे, पण म्हणता येत नाही. पण यावेळी जर तू तुझ्या चुकांची पायलकडे माफी मागितलीस तर तू पुन्हा पायलचे मन कधीच दुखवणार नाहीस आणि तुला समजेल की पायलच्या वेदना तुलाही त्रास देऊ लागल्या आहेत. इकडे पायल आरवसाठी चायनीज पदार्थ बनवत होती आणि शीला तिला पाहत होती. तिने हसत विचारले, दीदी, तू आरव भैयासाठी जेवण बनवणार नव्हती, मग तू त्यांच्या आवडीचे चायनीज पदार्थ का बनवलेत? कारण मी आरव सरांसारखी नाही शीला. त्यांनीच तुला सांगितले होतं ना की त्यांना भूक नाही, पण मला माहीत आहे की त्यांनी तुला तिथून हकलण्यासाठी असे बोलले असेल. जर जेवण त्यांच्या आवडीचे असेल तर ते आपोआप खातील. शीलाने पुन्हा विचारले, तसे दीदी, आरव भैयाला चायनीज फूड खूप आवडते हे तुला कसे माहीत? शीला, ज्या इंडस्ट्रीत ते आहेत तिथे कोणाच्याही आवडीनिवडी लपून राहत नाही आणि मी आरव सरांबद्दल वाचले आहे, त्यामुळे त्यांच्या आवडीनिवडी मला चांगल्या प्रकारे माहीत आहेत. आता या सगळ्या गोष्टी सोड आणि जाऊन डिनर लाव. मी आजी आणि आदी सरांना बोलवायला जाते. एवढं बोलून पायल निघू लागली. तेव्हा शीलाने विचारलं, आणि आरव भैया? तिच्याकडे न बघता पायल म्हणाली, त्यांना तू बोलावून घेऊन ये. असं म्हणत पायल यशोदाच्या खोलीत जाऊ लागली. तेव्हा तिची नजर पायऱ्यांवरून उतरणाऱ्या आरववर पडली. आरवने तिला पाहताच तो पटकन तिच्या दिशेने जाऊ लागला, पण त्याला आपल्या दिशेने येताना पाहून पायल पटकन यशोदाच्या खोलीत जाऊ लागली. पण आरव आला आणि तिचा हात धरून तिला जवळ घेऊन म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचे आहे पायल. असं वाटते मी एकदा सांगितलेले तुम्हाला समजले नाही. मी तुम्हाला सांगितले होते ना की मला तुमच्याशी बोलायचे नाही. आणि तुम्हाला या गोष्टीची काळजी वाटत असेल की मी तुमच्यावर रागवल्यामुळे उद्या रिहर्सलमध्ये अडचण येईल, तर असे काही होणार नाही. उद्या काहीही झालं, माझा श्वास जरी थांबला तरी उद्या मी तो सीन तुम्हाला हवा तसाच करेन. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आता मला जाऊ द्या. पायल स्वतःला मोकळं करत म्हणाली. पायल, मला फक्त माझ्या नाटकाची काळजी आहे, तुझी नाही. असे का वाटते तुला? आरवचा प्रश्न ऐकून पायल हसत हसत म्हणाली, आरव सर, जर तुम्हाला माझी खरोखरच काळजी असती तर तुम्ही मला जे बोलले ते कधीच बोलले नसते. आणि एक गोष्ट सांगा मला, मी स्वइच्छेने माझे माप मास्टरजींना द्यायला गेले होते का? मला तिथे बोलवणारे तुम्हीच होतात ना? हे तुमचं पहिलंच नाटक नाही ना? ना ते मास्तरजी तुमच्या नाटकाच्या नायिकेचे मेजरमेंट घ्यायला पहिल्यांदाच आले असतील. तर मग तुम्हाला ते माझे माप घेत आहे याचा प्रॉब्लेम का झाला? एवढ्या साध्या गोष्टींवरून माझ्यावर असे आधारभूत आरोप का केलेस? आरव काहीच उत्तर देऊ शकला नाही. तिच्या खोलीच्या दाराजवळ उभ्या असलेल्या यशोदाने हे सर्व ऐकले तेव्हा तिला आरवचा खूप राग आला. खाली येत असलेल्या आदीने हे सगळं ऐकलं आणि त्याचं डोकं धरून तो मनात म्हणाला, आजी आणि मी कितीही प्रयत्न केले याच्या आयुष्यात आनंद आणण्याचा, तरी हा गाढव आमच्या प्रत्येक प्रयत्नांवर पाणी फिरवेल. याला अशीच जगण्याची सवय झाली आहे, त्यामुळे आता याचे काहीही होऊ शकत नाही. हा असेच भिंतीवर डोके फोडत राहील आणि त्याची काळजी घेणाऱ्यांना वेदना देत राहील. मग पायल म्हणाली, माझ्या प्रश्नाची उत्तरे नाहीत ना तुमच्याकडे? पण माझ्याकडे आहे. मी तुम्हाला सांगते की तुम्ही ते सगळं मला का बोलले, कारण तुमच्या नजरेत माझी प्रतिमा अजूनही बाजारू मुलींसारखी आहे, हो ना? Shut up Payal, just shut up. Aarav रागाने म्हणाला. का गप्प राहू मी? कारण तुम्ही सांगताय? पायलने परत विचारले. आरव काही बोलू शकला नाही, पण पायल पुन्हा बोलली, तुमचे नाटक वेळेवर लाईव्ह व्हावे म्हणून तुम्ही मला मजबुरीने सहन करत आहे. नाहीतर आत्तापर्यंत तुम्ही मला या शहराच्या बाहेर कुठल्या तरी कचराकुंडीत फेकून दिले असते, हो ना? आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली आणि पटकन त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. पायऱ्यांवर उभ्या असलेल्या आदीला त्याला काही बोलायचे होते, पण आरव त्याच्या खोलीत गेला. आधीही धावत त्याच्या मागे गेला. तो निघून जाताच पायलने तिच्या दोन्ही हातांनी तिचे अश्रू पुसले आणि एक दीर्घ श्वास घेऊन यशोदाच्या खोलीत जाऊ लागली. पण यशोदाने तिला तिच्या खोलीत येताना पाहिल्याबरोबर ती शांतपणे येऊन बेडवर बसली. पायल आत आली आणि हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, आजी चला जेवायला, जेवण तयार आहे. तू जा बेटा, मी हात धुवून येते. यशोदाने हे सांगताच पायलने हळूच होकार दिला आणि निघू लागली. मग यशोदा म्हणाली, पायल, आरवलाही जेवायला बोलव. म्हणजे काय की कामात व्यस्त असताना किंवा रागात असताना त्याला खाण्यापिण्याची सूद राहत नसते. यशोदाने हे सांगताच पायलची पावले थांबली.
यशोदा पायलकडे आली आणि म्हणाली, म्हणजे मला म्हणायचे होते की जर तो त्याच्या कामात व्यस्त असेल त्याला जेवायची भान राहणार नाही आणि उपाशी झोपेल आणि कामामुळे त्याचा मूड खराब झाला तर त्याचा राग त्याच्या डोक्यात जाईल. म्हणूनच मी म्हणत आहे की प्लीज त्याला जेवायला बोलव, तो सर्वांसोबत जेवण करेल. हो आजी, मी बोलावून आणते, तुम्ही या. असे बोलून पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच यशोदा हसत म्हणाली, आज तू ते काम केलेस बेटा जे मी करू शकले नाही. आज पहिल्यांदाच मी आरवला कोणाचे तरी ऐकताना पाहिले. आज तू त्याला इतकं बोललीस पण तरीही तो शांतपणे ऐकत उभा राहिला. तो तुला परत असे काही बोलला नाही जे चुकीचं आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की त्याला त्याच्या चुकीबद्दल पश्चाताप होत आहे आणि त्याला खरोखरच तुझी माफी मागायची आहे. प्लीज त्याला माफ कर बेटा, प्लीज त्याला माफ कर. इकडे आरव रागाच्या भरात त्याच्या खोलीतील वस्तू फेकण्यात मग्न होता. तेव्हा आधी तिथे आला आणि त्याने रागाने विचारले, तू पायलला काय बोललास की ती तुझ्यावर इतकी रागवली आहे? आरव टेबलावर ठेवलेला ग्लास फोडणारच होता की आधीच्या प्रश्नाने त्याचे हात थांबले. आधी त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, पायलचा अपमान करून तुला अजून शांती मिळाली नाही म्हणूनच आता तू या मुक्या वस्तूंवर राग काढत आहेस. रागाच्या भरात आरवने मोठ्या जोराने ग्लास जमिनीवर आपटला. काचेचे तुकडे तुटून खोलीभर पसरले. आधी पुन्हा काहीतरी बोलणार होता तेव्हा आरव म्हणाला, मला यावेळी तुझ्याशी पायलबद्दल काही बोलायचे नाही. आधी त्याच्याकडे रागाने बघत तिथून निघू लागला, पण तेवढ्यात पायल तिथे आली. तिला पाहताच आधीने पुन्हा त्याच्याकडे पाठ करून उभ्या असलेल्या आरवकडे पाहिले. पायलने जमिनीकडे पाहिलं तर आजूबाजूला तुटलेल्या वस्तू पडल्या होत्या. आजी तुम्हा दोघांना खाली जेवायला बोलवत आहे, पायल म्हणाली. तिचा आवाज ऐकताच आरवने समोरच्या आरशाकडे पाहिले ज्यातून त्याला पायल दिसत होती. कोणालाही काही न बोलता आधी तिथून निघून गेला. तुम्ही पण या, एवढे बोलून पायल जायला लागली, पण अचानक ती थांबली. तिने लगेच आरवकडे मागे वळून पाहिले. तो तिच्याकडे पाठ करून उभा होता, पण त्याच्या एका हातातून रक्त येत होते. ते पाहून पायलला खूप वाईट वाटले. ती आरवकडे जाण्यासाठी पुढे जात असताना अचानक ती थांबली. आरवला आरशातून सगळं दिसत होतं, पण त्याने मागे वळून पाहिलं नाही की काही बोलला नाही. मग पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने मागे दाराकडे व नंतर हातातून वाहणाऱ्या रक्ताकडे पाहिले. आज पहिल्यांदाच असे झाले आहे पायल की मला जखम झाली आहे हे माहीत असूनही तू त्यावर मलम न लावता निघून गेलीस. आज कदाचित मी तुला खूप जास्त दुखावलं आहे, असं म्हणत आरवने मूठ घट्ट पकडली. त्याच्या तळ हातातून रक्त वाहू लागले. तेवढ्यात पायल फर्स्ट एड बॉक्स घेऊन तिथे आली.
आरवला आश्चर्य वाटले. पायलने तिची नजर खाली केली आणि जमिनीवर विखुरलेले काचेचे तुकडे टाळत आरवजवळ आली. खूप रक्तस्राव होत आहे, तुम्ही इथे बसा, मी ड्रेसिंग करते, पायल म्हणाली. आरव तिच्याकडे आश्चर्याने बघत बेडवर बसला, पण पायलने त्याच्याकडे एकदाही पाहिले नाही आणि त्याच्या शेजारी बसली. तिने बॉक्स उघडला आणि आरवच्या तळहातावरची जखम डेटॉलने साफ करू लागली. आरव अजूनही तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे पाहत होता. तेवढ्यात आरवचा फोन वाजू लागला. त्याचं लक्ष पायलकडे होतं म्हणून त्याने फोनकडे न बघताच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, हॅलो, मला वाटलं आत्तापर्यंत तू माझा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकला असेल, पण नाही, तू तर माझा कॉल रिसीव्ह केला. असे वाटत आहे तू पण मला भेटायला उत्सुक आहे, रागिनी हसत म्हणाली. आरव तिला काहीच बोलला नाही, कारण तो फक्त पायलकडे बघत होता. रागिनी पुन्हा बोलली, तुझ्या गप्प बसण्याचा काय अर्थ काढू आरव? तू मला भेटायला येतोय का? आरवने तिच्या या प्रश्नाचे पण काहीच उत्तर दिले नाही. आरवच्या बाजूने रागिनीला काहीच प्रतिसाद न आल्याने रागिनीने फोनकडे पाहिलं आणि पुन्हा म्हणाली, आरव, आरव. पायलकडे बघत आरवने रागिनीचा कॉल डिस्कनेक्ट केला. हॅलो, हॅलो आरव. रागिनी फोनवर ओरडली, पण कॉल डिस्कनेक्ट झाला. ती रागाने म्हणाली, नाही, तू माझा कॉल अशा प्रकारे डिस्कनेक्ट करू शकत नाही. तुला मला भेटायलाच लागेल आरव. तिने आरवला पुन्हा फोन केला, पण आरवने तिचा फोन रिसीव्ह केला नाही. बराच वेळ आरवने कॉल रिसीव्ह केला नाही तेव्हा पायलने आरवकडे पाहिले तर तो तिच्याकडेच एकटक पाहत बसला होता. पायल रागाने पुन्हा त्याची जखम साफ करू लागली. तेवढ्यात रागिनीने आरवला पुन्हा फोन केला. तो फोन उचलत नव्हता म्हणून पायलने फोनकडे पाहिले. आरवच्या फोनवर रागिनीचा कॉल पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने लगेच आरवकडे बघितले, पण त्याला काहीच बोलली नाही आणि पुन्हा त्याची जखम साफ करायला लागली. यांची एक्स गर्लफ्रेंड पण यांच्यासारखीच आहे. नवरा तुरुंगात बसला आहे आणि ती तिच्या एक्स बॉयफ्रेंडला फोन करत आहे. तिने आपली लाज विकली आहे, पण अशा मुली यांच्यासाठी कॅरेक्टरलेस नाहीत. आणि माझे मेजरमेंट एका माणसाने काय घेतले, माझ्यावर कॅरेक्टरलेस असल्याचं लेबल लावले. आरवची जखम साफ करताना पायल मनातल्या मनात म्हणाली. मग ती आरवच्या हातावर ड्रेसिंग करू लागली. मला माहीत आहे पायल, आज मी जे काही तुला बोललो ते चुकीचं होतं. मी तुला हे सगळं बोलायला नको होतं, पण माहीत नाही का माझ्या तोंडून रागात ते बाहेर पडलं. पण ट्रस्ट मी, माझे विचार तुझ्यासाठी तसे अजिबात नाही जसा तू विचार करीत आहे, आरव म्हणाला. पण पायलला जसे काही ऐकूच येत नव्हतं. तिने आरवचे ड्रेसिंग केले आणि उठून म्हणाली, खाली जेवायला या, आजी तुमची वाट पाहत आहे. असे म्हणत पायल तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा आरव आकडूपणे म्हणाला, मला भूक नाही. पायलची पावले थांबली.
आरवकडे न पाहता ती म्हणाली, कधी कधी माणसाने स्वतःबरोबर इतरांचाही विचार केला पाहिजे. मी तर परकी आहे, पण ते तुमचेच आहेत ना. कधी कधी त्यांच्या आनंदाचाही विचार करा. तुमची आजी आणि तुमचा मित्र दोघांना तुमची खूप काळजी आहे, म्हणून त्यांच्यासाठी खाली या. आणि तसेही जर तुम्ही जेवले नाही तर आजी देखील जेवणार नाही, त्यामुळे या. असे बोलून पायल रागाने तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने त्याच्या तळ हाताकडे पाहिले, ज्यावर पायलने पट्टी बांधली होती. आदी आणि यशोदा दोघेही आरवच्या येण्याची वाट पाहत होते. आजी, तू सगळं ऐकलंच नाही, त्यानंतरही तू पायलला आरवच्या खोलीत पाठवलं, ते पुन्हा भांडले तर? आदीने विचारले. यशोदा हसत म्हणाली, आता आरव पायलशी भांडणार नाही बेटा, पण पायल गप्प बसणार नाही आजी. ती सुद्धा आरवसारखीच आहे, एकदम जिद्दी. जर ती पुन्हा आरवला काही बोलली तर? यावेळी आरव गप्प बसणार नाही, आधी काळजीने म्हणाला. यशोदा काहीतरी बोलणारच होती की तिने पायलला पाहिले. तिने लगेच पायलला विचारले, पायल, आरव आला नाही? पायलने टेबलावर ठेवलेली वाटी उचलली आणि यशोदाच्या ताटात दलिया देताना म्हणाली, मी बोलावले आहे आजी, तुम्ही खायला सुरुवात करा. यशोदा आदीकडे पाहू लागली तर आदीने आरवच्या खोलीकडे पाहिलं. पायल आणि शीला त्यालाही जेवण देऊ लागले. त्याला जेवण दिल्यावर पायलही खुर्चीवर बसली. तिनेही आपल्या ताटात जेवण घेतले आणि शांतपणे जेवू लागली. यशोदा पुन्हा पुन्हा आरवच्या खोलीकडे बघत होती. तुम्ही जेवण करा आजी, ते येतील, पायल तिच्याकडे बघत म्हणाली. तिचे ताट पुढे करत यशोदा म्हणाली, नाही बेटा, आरव जेवत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. जेव्हा तो घराबाहेर असतो तेव्हाची गोष्ट वेगळी असते, पण तो घरी असेल तर मी त्याच्याशिवाय जेवत नाही. यशोदाने हे बोलताच पायलने आपली प्लेट पुढे केली, उठली आणि आरवच्या खोलीकडे घाईने जाऊ लागली. आता तू बघ आधी, पायल कशी आरवला सोबत घेऊन येते, यशोदा हसत म्हणाली. आधी मान हलवत स्वतःशीच म्हणाला, ही आजी पण ना पंगे करवा कर ही मानेगी. पायल आरवच्या खोलीत आली तेव्हा आरव फोनवर कोणाशी तरी बोलत असल्याचे तिने पाहिले. पायल येताच तिने त्याच्या हातातून फोन घेतला, कॉल डिस्कनेक्ट केला आणि फोन बेडवर ठेवला. आरव तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. मग पायलने त्याचे मनगट पकडून त्याला तिच्यासोबत नेण्यास सुरुवात केली. आरव काही बोलू शकला नाही. पायल त्याला खाली आणत होती. हे दृश्य पाहून आधीचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. पायल डायनिंग टेबलजवळ येताच तिने आरवचा हात सोडला आणि म्हणाली, आजीला डायबिटीज आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे आणि त्यांनी वेळेवर जेवण घेणं खूप गरजेचं आहे. तरीही तुम्ही त्यांना वाट पाहायला लावताय. आता शांत बसा आणि जेवा, म्हणजे आजीला जेवता येईल वेळेवर आणि औषधही घेता येतील. आरवने यशोदाच्या ताटात पाहिलं. पायलने जेवण वाढलं होतं तसंच जेवण ताटात होतं.
आरव शांतपणे त्यांच्या जवळच्या खुर्चीवर बसला. हे पाहून यशोदा हसू लागली, पण आदीला आश्चर्य वाटले. पायलने आरवला जेवण वाढलं, पण आरवचं लक्ष फक्त तिच्याकडेच होतं. त्याने पुन्हा पायलला काही बोलायचा प्रयत्न केला, पण आदी आणि आजीला पाहून काहीच बोलता आले नाही. त्याने जेवायला चमचा घ्यायला हात पुढे केला, तेव्हा ताटात त्याचे आवडते पदार्थ पाहून आरवला थोडं आश्चर्य वाटलं, पण तो लगेच खायला लागला. त्याने एक चमचा खाल्ल्याबरोबर पायल येऊन तिच्या खुर्चीवर बसली आणि म्हणाली, आजी आता तर खा. यशोदा हसत हसत जेवण करू लागली. इकडे आरवचा फोन बेडवर ठेवला होता आणि रागिनी त्याला पुन्हा पुन्हा फोन करत होती. आरवला तिने अनेकदा फोन करूनही तिचा कॉल रिसीव्ह केला नाही. तेव्हा रागिनीने रागाच्या भरात तिचा फोन फेकून दिला आणि म्हणाली, माझा कॉल न रिसीव्ह करून तू खूप मोठी चूक केलीस आरव. आतापर्यंत मला तुला भेटायचे होते, पण आता तू मला भेटायला येशील, कारण मला सांगशील आणि मला सांगशील की ती मुलगी कोण आहे जिला तू जगाच्या नजरेपासून लपवून ठेवले आहे. आता तू बघ मी काय करते. रागिनी रागाने आरवला काही फोटो व्हॉट्सअप करते आणि त्याला मेसेज करते. ती हसत म्हणाली, आता तू स्वतः धावत येशील मला भेटायला आरव, आणि मी तुझ्या येण्याची आतुरतेने वाट पाहिल. तेवढ्यात तिची नजर दारात उभ्या असलेल्या साधनावर पडली. तिला पाहताच रागिनीला भान हरपल्यासारखे वाटले. साधना आत आली आणि म्हणाली, रागिनी, तुझ्या व्यस्त वेळापत्रकातून थोडा वेळ काढता आला तर उद्या तुझ्या नवऱ्याला भेटून ये, त्याला तुझी खूप आठवण येते. नक्की मॉम, मला आजच जायचे होते, पण डायरेक्टर साहेबांनी लवकर पॅकअप केला नाही, रागिनी घाईघाईने म्हणाली. साधना हसत हसत म्हणाली, रागिनी, अर्जुन शेखावतच्या सुनेला सेटवर कोणाच्याही परवानगीची गरज नाही. मला हे चांगलेच माहीत आहे. त्यामुळे तू माझ्यासमोर हे कारण नाही दिले तर बरेच होईल, कारण मी कबीर नाही, मी त्याची आई आहे. उद्या माझ्या मुलाला भेटून ये, त्याला बरे वाटेल. एवढं बोलून साधना निघू लागली आणि रागिणीने सुटकेचा निश्वास सोडला. मग दारात पोचल्यावर ती थांबली आणि वळून रागिणीकडे बघत म्हणाली, रागिनी, तू आरवपासून दूर राहणेच तुझ्या हिताचे आहे. साधना हे बोलताच रागिणीचे जसे भान हरपले आणि ती घाबरली आणि मनात म्हणाली, अरे देवा, मॉमने माझे बोलणे ऐकले आहे. साधना रागिणीजवळ आली आणि तिच्याकडे रोखून पाहत म्हणाली, आरवच्या हृदयात एक ज्वालामुखी पेटला आहे रागिणी, ज्याला तू काही वर्षांपूर्वी हवा दिली होती. त्यामुळे तू त्याच्यापासून दूर राहणेच तुझ्या हिताचे आहे. त्याला विसर आणि तुझे घर सांभाळ. मॉम, तुम्ही हे काय बोलत आहे? मान्य आहे की तुमच्या नजरेत माझी इमेज चांगली नाही, पण मला माझी मर्यादा माहीत आहे. तुमच्याप्रमाणेच मलाही या कुटुंबाच्या सन्मानाची काळजी आहे. त्यामुळे या कुटुंबाचे नुकसान होईल असे काहीही मी करणार नाही. मला आरवला भेटायचे आहे, कारण मला माझ्या जवळच्या लोकांकडून समजले आहे की आमच्यासोबत जे काही घडत आहे ते आरवमुळेच घडत आहे. त्यानेच कबीरला त्याच्या धूर्ततेने तुरुंगात पाठवले आहे. त्यानेच आपल्या सेटवर आग लावली होती.
आरव किती नीच आहे हे तुम्हाला माहीत नाही मॉम. त्याने काल रात्रभर फोन करून मला त्रास दिला. तो हे बोलत होता की मी कबीरला सोडून त्याच्याकडे यावे. रागिनी असे बोलताच साधनाने तिच्या गालावर जोरदार चापट मारली. रागिनी त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. साधना रागाने म्हणाली, रागिनी, पुन्हा आरववर असे वाईट आरोप करण्यापूर्वी ही थप्पड लक्षात ठेव, कारण मी आरवला तुझ्यापेक्षा चांगलं ओळखते. तो त्याच्या आणि माझ्या नवऱ्याच्या या युद्धात कधीही कोणत्याही स्त्रीचा वापर करणार नाही. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, एकदा त्याच्या हृदयात एखाद्याबद्दल द्वेषाचे बीज पेरले की ते फक्त एक मोठे झाड बनू शकते, परंतु ते बीज त्याच्या मनातून जाऊ शकत नाही. आणि तू तर इच्छा असूनही त्याच्या हृदयातून स्वतःबद्दलचा द्वेष पुसून टाकू शकत नाही. का माहीत आहे का? कारण तुझ्याकडे संपत्ती भलेही असेल, पण मनातील श्रीमंतीच्या बाबतीत तू अजूनही गरीबच आहे. आणि आरवच्या मनातील द्वेष फक्त तीच मुलगी पुसून टाकू शकते जी तिच्या हृदयाच्या श्रीमंतीने श्रीमंत आहे, आणि ती तू अजिबात नाही. आरवने तुझ्याकडे कधीच मागे वळून पाहिलेले नाही, त्यामुळे त्याच्याशी कोणताही खेळ खेळण्याचा विचारही मनात आणू नकोस. नाहीतर तो तुझ्या इज्जतीचा असा तमाशा करेल की तुला हे घरच काय, जगाचा एकही कोपरा सापडणार नाही तुझा चेहरा लपवण्यासाठी. समजले? कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.